श्री सुनीलगिरी बाबा यांचं संतपूजन या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यानंतर विश्वनाथजी गिरीजी बाबांचं संतपूजन या ठिकाणी करण्यात येत आहे. हरिभक्तपरायण विजय महाराज पवार यांचं देखील संतपूजन या ठिकाणी करण्यात येत आहे. घ्या. हरिभक्तपरायण विजय महाराज पवार या ठिकाणी हरिभक्तपरायण चांगदेव महाराज काळे यांचं देखील संतपूजन या ठिकाणी होत आहे. हरिभक्तपरायण सीताराम बाबा यांचं संतपूजन या ठिकाणी होत आहे.
लोकाभिरामं रंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. आज या पवित्र पावन या ठिकाणी भूमीवरती माऊलींच्याच कृपा आशीर्वादानं गुरुवर्य आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान पूजनीय भास्करगिरीजी महाराज यांच्याही कृपा आशीर्वादानं 3 दिवसाचा असणारा हा सनातन वैदिक विधी हिंदू धर्माप्रमाणे प्राणप्रतिष्ठा सोहळा हे विधान, या विधानाचं पौरोहित्य ज्यांनी केलं असे आपल्या परिसराचं वैभव सन्माननीय गणेश देवा, त्यांचे सर्व सहकारी, या देवस्थानचे सर्वासर्व माऊली आश्रमाचे सन्माननीय या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज हजारे, त्यांचे सर्व सहकारी, त्या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा पूर्ण झालेला आहे. कारण मंदिराचा कळस बसला की मंदिराची पूर्णता आहे, म्हणून पूर्णाहुती या ठिकाणी कळस स्थापना महंत कृष्णागिरीजी महाराज, व्यासपीठावर उपस्थित सांप्रदायिक तर आता सर्वच पूजनीय संत मंडळी, कारण इथं संतांची मांदियाळी आहे. एकाचढ एक संत या ठिकाणी प्रेमामुळं माऊलीची असणारं प्रेम आहे आणि म्हणून भरपूर या ठिकाणी संत मंडळी उपस्थित आहेत. तसेच या कार्यक्रमाचा प्रसार प्रचार समाजापर्यंत गेला पाहिजे म्हणून 2-3 दिवसापासून जे असणारे पेपरमध्ये बातम्या आम्ही वाचतो असे सुधीर भाऊ, आणि आजही या ठिकाणी या काल्याच्या कीर्तनाने ही सांगता होत आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी मंदिर म म्हणजे मंगलता, दी म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रमणीयता. मंदिर हे पीठ या ठिकाणी कशासाठी उदयाला आलेलं आहे? मंदिर ही संस्था कशासाठी उदयाला आलेली आहे?
तर या ठिकाणी समर्थ सांगतात, मंदिराची खरी संस्था याच्यासाठी उदयाला आली की निष्काम प्रेम आणि भक्ती या दोन गोष्टीसाठी मंदिर ही संस्था उदयाला आलेली आहे. की इथं आल्यानंतर निष्काम प्रेम असावं, एकूणाबद्दल प्रेम असावं, कारण साधना आणि प्रेम ह्या दोन सिद्धी आहेत. आणि म्हणून खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. म्हणून मंदिरात आल्यानंतर प्रेम महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे भक्ती. जसं दीप बिना मंदिर सुना आहे, जर मंदिरात दिवा लागत नसेल तर ते मंदिर सुन आहे. तसं मंदिरामध्ये भक्ती महत्वाची आहे. आणि म्हणून या ठिकाणी माऊलींच्या असणाऱ्या या निमित्तानं आपल्या नेवाशाचं वैभव मानवता, उदारता आणि लीनता, तीन शब्दामध्ये माऊलींचा चरित्र दडलेला आहे. मानवता, उदारता आणि लीनता म्हणजेच माऊली आहे. आणि म्हणून अशा या माऊली आश्रमाचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी केलेला संकल्प, आज हजारे महाराजांनी जो संकल्प केला होता भूमिपूजनच्या दिवशी, आणि आज त्यांची पूर्णता आहे. आज तो आनंदाचा दिवस आहे. केलेला संकल्प, सत्य संकल्पाचा दाता नारायण, नारायण त्या ठिकाणी पूर्ण करत असतो. फक्त या ठिकाणी कर्तृत्व करून दाखवावं लागतं. आणि म्हणून निमित्त मात्र जरी माऊली असली तर आपल्या सर्वांच्या सहकार्याने, कुणी तनाने सहकार्य केलं, कुणी मनाने सहकार्य केलं, कुणी धनाने सहकार्य केले या धर्मकार्यासाठी. बरं, सहकार्य केलं ते पुण्य तुम्हालाच आहे. जरी तुम्ही 10,000 रुपये दान केले असले, माऊलीने मंदिरालाच घातले, ते पुण्य तुम्हालाच आहे. आम्ही निमित्त आहे, आम्ही निमित्त असतो. कधी कधी आपण हेही डोक्यात काढून टाकायचे की बाबाला 10,000 रुपये दिले मग बाबांनी बार बार आमच्या कार्यक्रमाला यायलाच पाहिजे, हे बी डोक्यातून काढून टाकायचं. कधी कधी आम्हाला असं म्हणतो, बाबा 10,000 रुपये दिले ना मग त्यांचे फार कुत्रं मेलं तरी जायचं. हे थोडं थोडंसं आपण कमी केलं पाहिजे. कारण काय होतं, अनुभव आलेले आहेत आम्हाला. आपण दिले ते आपल्या पुण्यासाठी दिले, आपल्याला पुण्य प्राप्त व्हावं म्हणून आपण दान करतो. अन्नदान असेल का मंदिराला दान असेल, कुठेही दान असेल, हे पुण्यप्राप्तीसाठी आहे. केलेलं कर्म हे पुण्यप्राप्तीसाठी आहे. आणि म्हणून ते आपण डोक्यात ठेवून या ठिकाणी माऊलींचं असणारे आपल्या पिचडगाव गावाच्या परिसरामध्ये एक चांगलं सुंदर मंगलता, दिव्यता आणि रमणीयता अशा प्रकारचं हे असणारं वारकरी संप्रदायाचं असणारं माऊलींचं पीठ भक्तीसाठी झालेलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं परत एकदा माऊलींचं या ठिकाणी अभिनंदन स्वागत करू, टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करूया. आणि सतत वरचीवर आपण जसं होईल तसं सहकार्याची भावना, चांगली भावना या ठिकाणी निर्माण करावी आणि हेच आपल्या जीवनामध्ये आहे. अशा प्रकारचं आपलं हे पीठ या परिसराचं वैभव वाढणार आहे. परिसरामध्ये मला वाटतं माऊलींचं मंदिर दुर्मिळ आहे, म्हणजे न्यायवासीचं आपलं मेन आहेच अधिष्ठान, पण माऊलींचं स्पेशल मंदिर मूर्ती स्थापनेचं हे आपल्या पिचडगावमध्ये प्रथम झालंय.
हे महत्वाचं आहे. आणि म्हणून या निमित्तानं परत एकदा सर्वांचं अभिनंदन करतो. वेळ झाला, वेळेचं भान ठेवून मलाही पुढे एक कार्यक्रम असल्यामुळे रात्री 12-1 वाजता मन ठेवून आलो होतो, पण माऊलींचा आग्रह होता आणि त्या ठिकाणी आपल्या परिसराचं वैभव आहे हे असणारे ज्ञान मंदिरं, हे भक्ती मंदिरं निर्माण होतात. याच्यापासून आपल्याला पाहतो आपण की अवघड परिस्थिती झालेली आहे परिसरामध्ये. पाहतो आपण काही काही ठिकाणी आम्ही जातो रस्त्याने तर 200-200 300-300 लोक लाईन लावलेली असते. अवघड व्हायला लागलं. आपण चांगली आहेत या पीठामध्ये, आपण टिकून येत, पण आम्ही जातो कधी मध्ये वाईट वाटतं की 300-300 तरुण एका झाडाखाली कुठेतरी बसलेले टोळ्या टोळ्याने अवघड व्हायला लागलं. कारण परिस्थिती याच्यामुळं काय होणार आहे, तरुण बिघडणार आहे आणि तरुण जर वेगळ्या दिशेला गेला तर अवघड परिस्थिती आहे. पण जाऊ द्या, आता कुणाला बोलता, बोलून बी काय जमणार आहे. म्हणून परत एकदा या ठिकाणी हे चांगलं स्पीड तयार झालं, सर्वांचं अभिनंदन करतो. माऊलींचंही या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींचं अभिनंदन करतो. आम्हाला बोलवलं, आदरयुक्त आमचा सन्मानही केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन स्वागत करून वाणीला पूर्णविराम देतो. जय श्रीराम.
पहिल्यापासून सर्व संत मंडळीचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि हे आशीर्वाद घेऊनच आपण पुढे पारमार्थिक या ठिकाणी कार्य करत आहे. म्हणून पुनश्च एकदा बाबांचरणी नतमस्तक होतो.
तर या ठिकाणी संतपूजन देवदास महाराज मस्के बाबांचं संतपूजन या ठिकाणी हजारे बाबा करीत आहे. त्यानंतर मी गुरुवर्य महाराजांना विनंती करतो, या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली देवस्थानच्या वतीने आपण या सोहळ्याला शुभ आशीर्वाद द्यावे.
परायण आदरणीय ज्येष्ठ गुरुबंधू असलेले भगवानजी महाराज यांचं कीर्तन देखील या ठिकाणी होणार आहे. त्यांनीच सांगितलं तुम्हाला 2 मिनिटं बोलायचं, म्हटलं तुम्ही बोलणारच आहात सगळं, तर त्यांनी सांगितलं नाही 2 मिनिटं बोलावं लागेल. म्हणून आता या ठिकाणी हे जे मंदिर सुंदर असं मंदिर निर्माण केलेलं आहे, आपण त्यांना त्यांच्या भावी कार्यासाठी शुभेच्छा देऊयात. जशी भगवंताची मंदिर आहेत तशीच भगवंताशी एकरूपतेला प्राप्त झालेले आणि भगवंताच्या नामाचा प्रचार प्रसार केलेले करणारे संत त्यांची देखील मंदिरं आपण महाराष्ट्रभर पाहतो. ज्ञानोबारायांचं सुंदर मंदिर या ठिकाणी महाराजांनी निर्माण केलेलं आहे, सगळ्यांच्या सहकार्यातून निर्माण केलेलं आहे. आणि या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार त्यांच्याकडून होणार आहे, होतो आहे. आपण त्यांना त्यांच्या कार्यासाठी सुयश चिंतूया. रामकृष्ण हरी.
प्राण प्रतिष्ठापनाच्या निमित्ताने या ठिकाणी आलात, आपलं हार्दिक स्वागत.
हॅलो, एक 5 मिनिटं सर्वांनी खाली बसा. सर्व देवदेवतेच्या आणि साधू संतांच्या कृपाआशीर्वादाने आणि सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यातून आपल्या माऊली आश्रमाची निर्मिती झाली आणि पाहता पाहता मंदिर होऊन ज्या क्षणाची आपण सर्व वाट पाहत होतो तो क्षण आज आपल्या जीवनामध्ये आला. माऊलींच्या आणि विठ्ठल रुक्मिणी आणि कलशारोहण ह्या मूर्ती स्थापनेचे सर्व कार्यक्रम आपल्या भागातील असणारे भेंड्याचे गणेश गुरुजी देवा आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांचे आपल्याला आशीर्वाद आहेत आणि बाबाजी कालच या ठिकाणी येऊन गेले, देवगडचे बाबाजी पूजनीय उद्धवजी महाराज आणि सर्वच संत मंडळींचे आशीर्वाद घेऊन आपण ही भक्तीची वाटचाल करत आहोत. त्यामध्ये आज हा पूर्णाहुतीचा दिवस आणि त्यानिमित्ताने सर्व संत मंडळी या ठिकाणी काही येऊन गेली, काही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांचे मान सन्मान काहींचे झालेत, काहींचं पूजन आपल्याला करायचं आहे. त्यानिमित्ताने कीर्तन सेवा पूजनीय या ठिकाणी आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान भगवान महाराज जंगले शास्त्री बाबा या ठिकाणी आले आणि सुंदर अशी सेवा आपल्याला त्यांनी दिली. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ माऊली भक्त परिवार महाराजांचे या ठिकाणी स्वागत आणि ऋण व्यक्त करत आहे. त्यानिमित्ताने आज आपलं सर्वांचं भाग्य आहे की जुन्या आखाड्यामध्ये ज्यांचं विशेष असं स्थान आहे असे पूजनीय महंत कृष्णगिरीजी बाबा, जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये बाबांचं आपण स्वागत करूया. बाबा या ठिकाणी या निर्जन वनामध्ये 2 दिवस बाबा इथं थांबले आणि आपल्याला सर्वांना शुभ आशीर्वाद दर्शन बाबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून प्रथमतः पूजनीय बाबाजींचं या ठिकाणी पूजन सर्व भक्त परिवाराच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. पूजनीय बाबांनी त्याचा स्वीकार करावा. बाबा जोंधळे महाराज, सीताराम महाराज, आपण सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये बाबांचं आपण पूजन करूया. आणि पूजनीय या ठिकाणी बाबा सोबत आलेले नर्मदा परिक्रमावासी त्यांचंही पूजन या ठिकाणी होत आहे. आणि पूजनीय बाबाजींच्या शुभ हस्ते या ठिकाणी भगवान महाराज जंगली शास्त्री यांचं या ठिकाणी पूजन होत आहे.
त्याचप्रमाणे पूजनीय आवेराज महाराज यांचंही पूजन या ठिकाणी होत आहे. पूजनीय संत महंताच्या हस्ते या ठिकाणी पूजनीय शास्त्री बाबांच्या हस्ते या ठिकाणी आवेराज महाराज जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये बाबांचं आपण स्वागत करूया. आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी आवेराज महाराज या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे पूजनीय हरिभक्तीपरायण चांगदेवजी महाराज काळे बाबा आज या प्रसंगी हरिभक्तीपरायण पूजनीय सीताराम महाराज पठाळे बाबा ते या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण समाधान महाराज कनेरकर यांचं या ठिकाणी पूजन महाराजांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. चला, हरिभक्तीपरायण राहुल महाराज तिकोने यांचं या ठिकाणी पूजन होत आहे. मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण आमचे योगीजी महाराज शेजूळ, किरणजी महाराज डिवरे, विलासजी महाराज शेजूळ, ऋषिकेशजी महाराज शेजूळ, आपणासही विनंती आहे माऊलींचा प्रसाद म्हणून महाराजांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी सन्मान घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण बदाम महाराज पठारे संत सेवक यांचा या ठिकाणी सत्कार पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते होत आहे. आपल्या आश्रमाचा सर्व प्रचार प्रसार जे करतायत आमचे सुधीर भाऊ चव्हाण त्यांचाही सन्मान या ठिकाणी महाराजांच्या शुभ हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे आज आपल्या आश्रमामध्ये प्रथमतः आले आमचे वाकोरे भाऊसाहेब, त्यांचाही या ठिकाणी सन्मान, वाकोरे भाऊसाहेबांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. अनिकेत महाराज गोणेगाव महाराजांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. पूजनीय महाराजांनी पुढे यावं, आपला सन्मान या ठिकाणी घ्यायचा आहे. हरिभक्तीपरायण शंकर महाराज सुशे त्यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे, त्यांनी पुढे यावं. हरिभक्तीपरायण गणेश महाराज सेजू यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. ज्यांचे नाव त्या ठिकाणी घेतलं आहे त्यांनी लवकर यायचं आणि पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते आपला सन्मान घ्यायचा आहे. हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज वाघुले गोंडेगाव यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. आमचे गोंडेगावचे पवार अशोक भाऊ पवार यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, त्यांनी पुढे यायचं आहे. हरिभक्तीपरायण आमचे जीवलग असणारे जोंधळे महाराज यांचाही सन्मान, पूजनीय जोंधळे महाराजांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
घ्या घ्या, हात लावा, घ्या. मक्तापूरून या ठिकाणी काही भक्तमंडळी आपल्या आश्रमाला नेहमी सहकार्य करणार आहेत. आमचे कांगुणे पाटील त्यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. लहारे पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या आपला सन्मान या ठिकाणी पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते होत आहे. आपल्या आश्रमावर विशेष प्रेम करणारे आमचे गदेवाडीचे, आता हमेशा ज्यांचा पुण्यामध्ये मुक्काम असतो, आमचे साखरे पाहुणे आणि सर्वच परिवार या ठिकाणी आलेला आहे, त्यांचाही सन्मान पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते होत आहे. त्यांनी पुढे यावं आणि आपला सन्मान घ्यावा. ओढल्यावरून सर्वच या ठिकाणी भक्त परिवार आलेले आहेत, त्यामध्ये आमचे भागवत त्यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. त्यांनी पुढे यावं, आपला सन्मान या ठिकाणी घ्यायचा आहे. सुदर्शन इंग्लिश स्कूल शाळेचे या ठिकाणी असणारे प्राध्यापक आमचे कोळेकर सर, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. सर उपस्थित आहेत. गंगाभाऊ पांडुरंग आप्पा निपुंगे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आप्पांना विनंती आहे, आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर अशोकराव निपुंगे मुकिंदपूर आलेले आहेत, त्यांचं मोठं योगदान सहकार्य कायम आपल्याला असतं. त्यांना विनंती आहे की आपण पुढे यावं, आपला सन्मान घ्यायचा आहे. पुढचे कांगोणेवरून या ठिकाणी सर्व भक्त परिवार आले आहेत. त्यामध्ये आमचे अरुण भाऊ गाडेकर असतील, सोपान भाऊ पोलीस पाटील यांना विनंती आहे आपण पुढे येऊन महाराजांच्या शुभ हस्ते सन्मान घ्यायचा आहे. गोंडेगाववरून सुद्धा आमचे कुंडलिक भाऊ त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. गोंडेगावचे सर्वच आमचे रामभाऊ सुशे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. विनंती आहे आपण या ठिकाणी येऊन आपला सन्मान घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आखाडे पाटील या ठिकाणी भाऊसाहेब पाटील आखाडे मोठं योगदान आश्रमाला त्यांचं कायम असतं, त्यांना विनंती आहे आपण पुढे यावं, आपला सन्मान घ्यायचा आहे. आमचे नवले भाऊसाहेब त्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी आपला सन्मान घ्यायचा आहे. गाडेगाव लोहगाव यावरून बरेचसे भक्तमंडळी आले आहेत. गाडेगावचे सर्वच आमचे भवर मामा आणि शिंदे मामा मोठं योगदान आपल्या आश्रमाला असतं, त्यांना विनंती आहे आपण पुढे येऊन महाराजांच्या शुभ हस्ते आपला सन्मान घ्यायचा आहे. चला मच्छिंद्र मामा, हरी मामा भवर, चला सर्व या ठिकाणी भवर मामा आलेले आहेत, त्यांना विनंती आहे लवकर लवकर या. त्याचप्रमाणे आमचे झालं बर्डे मेजर आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. पूजनीय महाराजांचे आमचे महंत कृष्णगिरी बाबांच्या सेवेमध्ये 2 दिवसापासून ते आहेत. बर्डे मेजरला विनंती आहे आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे नाही हो, गावातल्या नाही घेत आम्ही कधीच.
त्याचप्रमाणे आपल्या आश्रमावर मोठं ज्यांचं प्रेम आहे कायमस्वरूपी, आणि आपण जी माऊलींच्या ते एवढी सुंदर आणि एवढ्या किमतीची जी मूर्ती पाहतो ती मूर्ती ज्यांनी आपल्याला या ठिकाणी दिली आहे, अनेक भाविकांचं सहकार्य त्यामध्ये आहे, पण विशेष करून ज्यांचं मोठं योगदान 1,11,000 रुपयाची देणगी ज्यांनी दिलेली आहे, जोरदार टाळ्या वाजवा. आणि त्यांचं या ठिकाणी सर्व आमचे कानडे परिवार, शांताराम नाना कानडे, आमचे कौराम नाना कानडे, प्रकाश भाऊ कानडे आणि आमचे किसन भाऊ करणे, हे सर्व मंडळ या ठिकाणी आले आहे. सर्वांना विनंती आहे आपण पुढे यावं. नारायणगाव मंचर, आंबेगाव तालुका, पुणे जिल्हा या ठिकाणून ही मंडळी आलेली आहे. 1,11,000 रुपयाची देणगी आपल्या माऊलींच्या मूर्तीसाठी त्यांनी दिलेली आहे. त्यांचा आपण जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया आणि पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण त्यांचा यथोचित सन्मान करत आहोत. धन्यवाद, आपण खूप लांबून या ठिकाणी आलेला आहात. हा ते हा एक मिनिट ना या ऊपर नाही या किसन भाऊ या या या.
हा बाबा, कालच कीर्तन संपलं. सत्कार चालू आहे, सत्कार चालू आहे. येऊ लागले का तुम्ही? नाही का? भिक्षा नाही? बर बर बर, या ना. प्रसाद या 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 या.
त्याचप्रमाणे आमचे कावणीवरून विधाटे सर त्यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. विधाटे सर आलेले आहेत, सरांनी पुढे यावं. 1-2 मिनिटात सगळे कार्यक्रम उरकणार आहे, खाली बसा, कोणी उठू नका. वैजापूर तालुका सटाणा आमचे जाधव पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला विनंती आहे आपण पुढे यावं. आपला या ठिकाणी महाराजांच्या शुभ हस्ते सन्मान होईल. जळक्यावरून आमचे हरिश्चंद्र भाऊ शिंदे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही सन्मान. पंचक्रोशीतील सर्वच चिंचोली, गोंडेगाव, बाबुळखेडा या ठिकाणी असणारे जळके, नेवासा फाटा, मुकिंदपूर, आमचे पठाडे साहेब नेवासा फाटा आलेले आहेत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. ही सर्वच मंडळींचं मोठं योगदान आपल्या या आश्रमासाठी, आपल्या दिंडीसाठी कायमस्वरूपी लाभलेलं आहे आणि पुढेही लाभत आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. हा चोपदार महाराज आमचे बाबुळखेडचे चोपदार यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे.
आमचे गंगाभाऊ निपुंगे त्यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. त्यांनी पुढे यावं, आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. अजून या ठिकाणी बरीचशी आपली खामगावरून सुद्धा बरीचशी पाहुणे मंडळी आले. आमचे रामभाऊ खराडे हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते होत आहे. त्यांनी पुढे यावं, आपला सन्मान या ठिकाणी घ्यायचा आहे. लोहगावरून आमचे मांडे साहेब ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती आहे आपण पुढे येऊन आपला सन्मान घ्यायचा आहे. गावातील सर्वच आमचे पदाधिकारी मंडळी आणि सर्वच तरुण मंडळी, सर्वच माता भगिनी बालगोपाळ उपस्थित आहे. परंतु आमचे गावकरी कधी नाराज होत नाही. ते म्हणतात की बाहेरच्या पाहुण्या मंडळीचा सन्मान करायचा, म्हणून आमचे पहिल्यापासूनच या ठिकाणी परंपरा आहे. गावातली मंडळी कधी सन्मान घेतही नाही आणि करत नाही. आता आमची ही महाराज मंडळी आहेत मृदंगाचार्य, पण त्या ठिकाणी कधी ते सन्मानासाठी उठत नाही, नको म्हणतात की आपण बाहेरगावच्या मंडळीचा या ठिकाणी मान सन्मान करायचा आहे. आणि म्हणून सर्वच मंडळी या ठिकाणी आहे. आपल्या गावातीलच ही साऊंड सिस्टीम, मंडप आणि 2-3 दिवस ही सगळी व्यवस्था ज्यांनी केली आमचे मोहन मामा शिंदे, त्यांचाही सन्मान, त्यांची मोठी सेवा आहे, त्यांचा सन्मान पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते या पुढं पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. मोठी सेवा त्यांची आपल्याला कायमस्वरूपी लाभत असते. कधी आपण फोन केला, कुठलाही कार्यक्रम असेल तर मामा कुठल्या प्रकारचा विचार न करता ही सर्व व्यवस्था आपल्याला देत आहेत आणि म्हणून त्यांचा सन्मान पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते होत आहे. 2-3 दिवस किंवा कायमस्वरूपी ज्या वेळेस आपल्याला आश्रममध्ये फिल्टरचं पाण्याची आवश्यकता असते, ती पाण्याची व्यवस्था जे करतात आमचे ज्ञानदेव मामा शिंदे, कोणी असेल तर त्यांना विनंती आहे आपण पुढे येऊन महाराजांच्या शुभ हस्ते, ओंकार आहे का, विनंती आहे आपण पुढे यावं आणि पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपला सन्मान या ठिकाणी आपण घ्यायचा आहे. चल लवकर. आणि विशेष करून ज्यांनी आपल्याला या ठिकाणी आज खूप सुंदर असं आंबेरसाचं भोजन बनवलेलं आहे असे आचारी आपण जरी असाल, थोडं मोकळे असाल तर त्यांना विनंती आहे इकडे यावं. आमचे जे काही दोन्ही आचार्य असतील त्यांना विनंती आहे लवकर आपण पुढे यावं आणि पूजनीय महाराजांच्या शुभ हस्ते आपला सन्मान या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आपल्या सर्व यजमानाने अतिशय सुंदर उपस्थिती दाखवून लवकर यायचे आणि सुंदर अशी या ठिकाणी पूजा यजमानांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपण सर्वच यजमान तिथंच असताना पूजनीय महाराजांच्या समवेत या ठिकाणी एक सुंदर फोटो घेऊ. तोपर्यंत यजमान मंडळी तिथंच कुंडाजवळ उभे राहतील अशी सर्व यजमान मंडळीला विनंती आहे. आपण सर्वच मंडळी फार महान आहात, नजर चुकीना काही जर या ठिकाणी मान सन्मान राहू शकतो आणि म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे की आपला सर्वांचा सन्मान झाला असं या ठिकाणी ग्राह्य धरतो किंवा कोणाचा नजर चुकीन राहिला असेल तर आम्हाला त्या ठिकाणी आपण सांगा, परत आपला या ठिकाणी सन्मान होईल. सर्व संतांचे माऊलींचे आशीर्वाद घेऊन अशीच आपली या ठिकाणी पुढची वाटचाल करायची आहे. त्यामध्ये आमचे देवीदास भाऊ अवताडे यांचाही सन्मान मोठी सेवा आहे, त्यांचा एक सन्मान या ठिकाणी महाराजांच्या शुभ हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे लोहगाववरून आमचे विष्णू भवर गुरुजी 3 दिवसापासून सर्व व्यवस्था पाहतात, गुरुजींचा एक सन्मान या ठिकाणी होत आहे. गुरुजी पुढे यावं आणि सर्व त्यांचा भक्त परिवार घेऊन त्या या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. त्यांना विनंती आहे पण पुढे यावं. या या लवकर या. गावातील सर्व भजनी मंडळ, परिसरातील सर्व भजनी मंडळ, महाराज मंडळी, गुणीजन मंडळी सर्वांच्या चरणी एकदा विनम्र भावाने नतमस्तक होतो आणि विनंती आहे की बाहेरगावचे जे पाहुणे मंडळी असतील, माता भगिनी असतील, ते प्रथमतः या ठिकाणी जेवायला बसतील.
आपल्या बाबांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. आपल्या हस्ते शास्त्री बाबांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या हजारे बाबांचा सन्मान होत आहे. या ठिकाणी उजाड माळ डालावर माऊलीला बसवलं आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांचा सन्मान शिनाई देवस्थानच्या वतीने देखील होत आहे. कृष्णगिरी बाबा देखील आशीर्वाद देत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवा. या कुंडली हा बाबा हात लावा. हा बाबा. इकडे पहा. पंढरीनाथ भगवान की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की.